नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अहमदनगर जिल्ह्यातील ज्या बागेमध्ये आलो आहे त्या बागेमध्ये एक बघा अशी नवती वाढलेली आहे. थोडा जास्त पाऊस होतोय, रोजच पाऊस होतोय आणि या नवतीमधून आता कुठेतरी फुल दिसायला लागलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही, फुल लक्षात नाही येत आहे, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये बारीक आहे अजून. तर थोडं जास्त पाऊस झाल्यामुळे आता इथे नवती यायला लागली. ह्या नवतीमधून सुद्धा आपल्याला फुल घेता येतं, 1-1.5 इंचाच्या नवती वाढेपर्यंत. हे 2 इंचाच्या पुढे गेल्यावर मग थोडं त्रासदायक होतं फुल काढणं. तर त्याच्यासाठी आपल्याला लवकरात लवकर असा उपाय करावा लागतो. असं काही ठिकाणी फुलं निघायला लागलेले आहे. असं फुल निघते, डायरेक्ट पण फुल निघते. तर अशा प्रकारे आता ताण तर भरपूर चांगला होता, फक्त आता याच्यामध्ये थोडासा पाऊस थोडा जास्त झाल्यामुळे ही नवती स्पीडने वाढते. या नवतीला थांबवणे आणि याच्यातून फुलाची क्रिया घडून आणणे हे आपल्या हातात आहे थोडं आता. तर त्या प्रकारे आपल्याला तसे स्प्रे घ्यावा लागेल, 1 किंवा 2. त्यामध्ये एक क्युकॉन म्हणून औषध आहे जे धनश्री कंपनीचं येतं, ते फुलं काढण्यासाठी एकदम म्हणजे मागच्या वर्षाचे अनुभव चांगले आहे त्याचे, तर ते आपण आता याच्यामध्ये घेणार आहे. धन्यवाद.